Hi guys, good morning. Uddhav Patil YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे पालखीचा दुसरा दिवस ना, आपली पोरं तयार झालेली आहेत सगळी. हे झाल्या चहा प्यायला. चेतन, गुड मॉर्निंग भाऊ. चहा दे मला. चहा टोस्ट, चहा खाय, चहा वगैरे पितो मस्त भेटा. यस, बरोबर आहे ना व्यवस्थित? हा, अक्षय बी आलंय. काय सकाळचे 6:45 वाजलेले, आता आम्ही चालायला चालू केलेलं आहे. पालखी एकदम पुढे गेलेली, फोटो वगैरे काढायला भेटलं नाही आम्हाला, निघलं नाही. गाईज, या बाबूने बघा काय केले, फुटबॉलचं सॉक्स घालून आले. बाबू, या बाबू, फुटबॉलचं सॉक्स घातल्यान. हे अक्का वरलवाला दाखा, वरलवाला अक्का. विनया लपून बोलतो, ब्लॉग चालू केले. भावेश पवार ना पवन केने ना ससा आणि कासव.
100ला तीन घेतात म्हणजे 100ला तीन जोड घेतले त्यांनी बघ.
फुटबॉलचं ना. ए पांडा खाला झाले तिकडं.
पांडा काला झाला, काला पांडा पांडा पांडा. अरे ए मांडा
बंगाली बाबा येतो, बंगाली बाबा.
आलो यो बघ, आयो एक डोला चकना किधर भी देखना.
वरती गेले फुटबॉल.
कसा बशा. यो नाश्त्याचा स्टॉप पण नाही आला, ऑइल भेट घेतली.
सकाळचे 8:30 आणि मस्त असा धम्म सकाळ आणि वातावरण सुंदर. डोंगर दऱ्याचा व्ह्यू घेत आम्ही चाललेलो आहोत.
आ युवराज, काय या तुझा रोजचा नाटक झाले? एक दिवस तर ठेव साईस बॉस का तुझा.
याला बी झोप एक आता.
यो एक मथुर.
मंडळी, हे बघा असं न्यायला लागतं.
गाईज, आता मस्त पैकी आम्ही पोहोचलेलो नाश्त्याच्या हॉल्टो. पहिल्यांदा पोहोचले का लवकर एवढ्या नाश्त्याच्या हॉल्टो लवकर. विष्णुदा बी बरोबर आमच्या यो.
बातू डायरेक्ट काय हो गेला.
मस्त नाश्ता वगैरे करून घेता. इथं आपली पोरं बसले आणि युवराज हो इथं बसले मथुर.
काय बघू शकता, आता आम्ही इथं नाश्ता करायला बसलेलो आहे सकाळी सकाळी. आता आमचा याचाच ब्लॉग आहे. आता यांनी केव्हा नाश्ता नाही केला, पहिल्यांदा पाहू खाले. काय तुम्ही बघू शकता, आमचे मानितले तडफदार नेतृत्व अर्जुन शेठ पाटील इथे बसलेले. अशा पद्धतीने सगळे बसलेले नाश्ता करत आहेत.
10 मिनिटाची भावच आहे.
बघा, सगळे नाश्ता करत आहे अशा पद्धतीने. हे उलटा सुलटा होतो यार.
काही वर्ष आले आम्हाला भेटायला. यो बस वर्षा, काय बोलतील ब्लॉग मध्ये?
दापेन ठेवतो ना, मारतो डाप. बाबा हे बघ.
कसं वाटतं तुला आजचा दुसरा दिवस पालखीचा? काही जी झोप बघा कशी आहे, बसून झोप.
आंबा झोपाई.
बस. कशी खांबा झोप आहे, खांबा झोप.
आंबा झोप. आंबाला टेकली ना.
पहिले खाना बिना खाने दे, नहीं तो भाजेगा घर पे.
समजाल आता टार्गेट कोणला करायचा ना कोणला नाही.
अर्धी कार गेली कार.
हा. आता माझा नाही सांगता हे दर्शन द्या ॲम्ब्युलन्स बरोबर द्या.
ही तर भरली अर्धी.
आता मजा ये रात का जैसा रे.
मान आहे वडवली कोळीवाडा. नाव दाखव माग फोटो बघ. तेच वर्षा बघा किती आमची या करत सेवा करत. वर्षा आमची सेवा करत, मस्त पाय बी दाबत बघा. वर्षा, लिमका पी घे, थोडा थोडा लिमका पी घे ना. हा, मग बेकार आहे वरते पुरं टन बिन बेकार आहात. काय
तो सांगतो महाबळेश्वर आहे ह्यो.
कोण आणि सांगतो महाबळेश्वर.
आता कसा देवांचा देव लंगडा देव मायाने लंगडा.
देवांचा देवा देव लंगडा. काहीच पका ऊन आहे ना यो, बिन चपलीचा चालता. यांची तर बेकार हालत खराब आहे. हे बघ. चाय चाय.
यो बघ, खात पित ना झोपत, नुसता खात पित झोपत. खूप गरम होतं. आता मस्त हे काय आहे, बूम आणले, काय आणले, पॅन्थर त्या घेता आता पिऊन मस्त पैकी. परत थांबले आता.
कसं चालतं बघा काहीच भुवन. भुवन बघा काहीच भुवन. होय, आता गाईज आता इथं थांबले ज्यूस पियाला. Juicy time, juicy time. युवराज, काय परिस्थिती? हात ना पाय खलास झाले. आणि काय काय पागल आम्हाला टाकून पैसे तू द्यायचे ना? दे ना काय पाहिजे त्या सगळा. ज्यूस प्यायला थांबल्या मॅनेजर.
चार पाच आहेत त्यांच्याकडे होती ना.
घ्या काय पाहिजे.
रुपक.
एक एक ग्लास लिंबू पाणी होल ना.
बघू शकता, break dance, break dance, break dance. गोडे टिगडे चल मेरे गोडे टिगडी.
तिगडिक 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 घोडा गाडी झाले. ही माग पांगा गाडी आहे. गाईज, आता स्टॉप फक्त 5 मिनिटावर आहे, तरी आम्ही थांबलो इथं फक्त जिरा सोडा पियाला, तरी आराम करता. आराम मस्त चालू आहे. आणि ब्रेक डान्सचा तर काय बोलूच नका, पेंडा पण उपाडला. फक्त 5 मिनिटावर स्टॉप आहे, तरी आम्ही थांबल्या जिरा सोडा. ही ज्या बघा काय पुरं बकासूर ते नुसतं खातान आगत पण नाही. तो वालाच्या आणि तुरीच्या शेंगा आहे बघा, उकरून घेतल्यान मस्त आता खायला. इथे जेवल्या बिवल्या मस्त आम्ही इथं बसल्या. आमचा अड्डाच बेकार.
तुरीच्या कुठं?
हात ना, हे बघ ना, हात तुरीच्या. ही काय, ही काय तूर बघ ना.
एकच आहे तूर बी.
एक दोन येत. हाय गाईज, गुड इव्हनिंग. आता दुपारच्या जेवणानंतर आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन परत निघालेलो आहे कर्जतला. कर्जतला आमचा हॉल्ट आहे आता, मग कर्जतला निघू. आणि ते बघा मोर चालल्यान, हे बघा एवढं मोर आहात. गाईज, आता मस्तपैकी पोहोचलेले आहे भिवपुरीला आणि मस्त आता आम्ही बसल्या नाश्ता करायला इथं. व्हेज आम्ही नाश्ता करणार आहे आता, तुम्हाला दाखवतो.
पांडाला पांडा.
पांडा.
काही मस्त आहे बघा, नूडल्स घेतले, राईस घेतले.
आधी पेट पूजा, बाद में कुछ देखेंगे क्या है वो.
गाईज, आता वाजलेले आहेत 7. अजून आम्ही चालतात. संध्याकाळचे 7 वाजले आणि कालोख झाले पूर्ण. हे बघ, इथं एडिटचं काम चालू आहे सगळं, व्हिडिओ एडिट. मथुर बी चालतं तिकडं. नाश्ता करतो तरी इथं वडापाव खायला आले. हडप वडापाव खायला आले.
बंद करा, बंद करा, हडप वडापाव बंद करा. मोर्चा काढत येता, वडापाव गाडी बंद आहे.
तेव्हा चालता आणि बुरं बेकार चालत म्हणजे या ते नको नाही बोलत तर शिकवलत नाही ना. नाही नाही बोलतात जोऱ्यासाठी लगे तबाही करतात.
चालतान खातान चालतान खातान चालतान. बाबा मामा एक नंबर.
बरं ना आता ते भिवंडीला डेंजर. एकच वादा हा बोल्या दादा, एकच वादा आमचा भोल्या मावा.
तू कसा काय चालता लावलेला?
बबन दादा, बबन नाही, बुल्या मा.
एकच वादा आमचा बबन दादा.
अनारकली गायब झाले.
नाही, तू बोल रे तुझ्या मंत्र्याचं.
अनारकली, अनारकली गायब झाले. चल चल आमच्या मग.
चला आमच्या.
आई, अशा तऱ्हेने डीमार्टला आम्ही पोहोचलेलो आहे ना. विठ्ठल नानाची गाडी विन झालेली आहे एक चकड्याने डीमार्टला.
पुढच्या अड्ड्या भाऊ काय होतं पुढचा अड्डा?
पुढचा आता अड्डा उद्या परवाचा अड्डा आहे.
200 ना
खोपोलीचा अड्डा आहे, त्या खोपोली ते लोणावला.
सपोर्ट घेतो निसा, सपोर्ट पाहिजे त्याला. माजून ठेवलेला आम्ही निसा support.
काजू बदामा दिला ना त्याला म्हणून.
जी भावजी दिल से मिल मिलावजी आ गए है देखो बॉडीगार्ड. या बघ काय.
काय शिकतात बाबा इथं.
काहीच शॉपिंगला आले जरा डीमार्टला. असं वाटलं तुम्हाला जरा ब्लॉग मध्ये सांगा. नवीन शॉपिंग केलेले.
लग्न आले ना गावात दोन.
दोन तीन लग्न आल्यानंतर रेनकोट घेतले.
मस्त आहे ना क्वालिटी?
क्वालिटी बघा कशी आहे. ग्राफिक पण खूप सुंदर आहे.
चमकी आहे.
चमकी पॅटर्न हे पण आहेत. खूप खूप डिझाईन आहे त्याच्यामध्ये, कलर पण आहेत.
गाईज, एक अर्जुनदाने पॅन्ट घेतले नाही, उद्धवनी सॉ घेतले. सस्त्यान मस्त काम केले. आता बिलिंग आवर जण आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच जणांचा बिल किती आले? 150 रुपये. काय घेतला डिमांडचे असा ना, दीड घंटा घालवले. तुम्ही काय घेतला रा?
सब्जा.
सब्जा दाखव कुठे आहे सब्जा. डिमांडचे घेतला.
मग पुरे.
तुझी हार झाली मग, तुझ्या पुढे हार आहे. काय झाले?
आग आग.
आग झाली पोटात.
झाला का बिल?
सर्व अशी शॉपिंग झालेली आहे आता डीमार्टच्या. डीमार्टच्या सर्व शॉपिंग नाही आणि बोसका टाकलेला आहे. पवन, चल ना, रेड बुल घेऊ तुला.
काही जेवण्यासाठी आलेले आहे. हे बघा, हे आपले स्वयंसेवक. यो मेन आहे का आपला सगळा कार्य सांभाळता अख्खा, नाही त्याच्यापेक्षा वरचा. हे आचारी. काय रे भाऊजा, जेवला का? हा, ही पोरं आपली सगळी जेवतान. संकेत बरोबर आहे ना? हेमंत जेवला ना? हा, जेवा दादा, जेवा. हे जेवायला बसले सगळे जण आम्ही. चण्याची डाल ना, भीती पण वाटत नाही. नाही, भाकर ना या घेतले, भाकर ना भात खातो यो. बाबा, जेवला का?
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाए।